नमस्कार, मी Dr Amit Karkare आणि अजून एका एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. Homeo talks with doctor Amit यामध्ये आपण होमिओपॅथीबद्दल विचारले जाणारे खूप सारे प्रश्न, त्यांची उत्तरं आपण देत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही होमिओपॅथी का घेत नाही? तर असं म्हणतात की अरे पण आम्ही कांदा लसूण आणि कॉफी आमच्याकडे फार लागते, मला रोज सकाळी संध्याकाळ कॉफी प्यायल्याशिवाय माझा दिवस जात नाही आणि मग मी एवढी कॉफी पितोय तर मी होमिओपॅथी कशी काय घ्यायची? किंवा मला कॉफी खूप आवडते आणि होमिओपॅथिक औषध घ्यायला लागलं की मग ती कॉफी सोडून द्यायला लागेल, त्याच्यामुळे मग म्हणून मग आम्ही होमिओपॅथिक औषध घेत नाही. तर हे खरंच खरं आहे का? आणि तुम्ही होमिओपॅथिक औषध घेणार असाल तर तुम्हाला कॉफी आणि कांदा लसूण हे पूर्णपणे वर्ज्य करायला लागेल का? ह्याच्याबद्दल आपण आजच्या या एपिसोडमध्ये बोलणार आहोत. ते बोलायच्या आधी मला असं वाटतं की थोडंसं समजून घ्यायला हवं की होमिओपॅथिक औषधं काम कशी करतात. आपण जी एरवी ॲलोपॅथिक औषधं घेतो ती पोटात जातात, पोटातून ती मिक्स होऊन रक्तामध्ये जातात आणि रक्तामधून ती वेगवेगळ्या पेशींपर्यंत पोहोचतात. होमिओपॅथिक औषधांचं तसं नाही आहे. होमिओपॅथिक औषधं ही एक प्रकारे आपल्या तोंडामध्ये जी ओली त्वचा असते आत, त्याच्या खाली खूप सारे नर्व एंडिंग्स असतात, ज्या नर्व एंडिंग्समुळे आपल्याला चव कळत असते, स्पर्श कळत असतो, या सगळ्या गोष्टी कळत असतात. सो खूप प्रचंड सेन्सिटिव्ह अशी नर्व एंडिंग्स आपल्या तोंडामध्ये आहेत, कारण आपल्याला अगदी बारीक बारीक चवी कळतात. मीठ किती कमी झालं आहे, म्हणजे मीठ कमी आहे का जास्त आहे, किती आपला ओरल म्युकोचा किती भारी आहे, ते नर्व एंडिंग्स किती भारी आहेत, त्याचं एक उदाहरण देतो. मीठ आहे की नाही एवढं ढोबळ नसतं बरं का आपली चवीचं ज्ञान. मीठ किती कमी झालं आहे हे पण आपल्याला त्याच्यातून कळत असतं. म्हणजे त्याला क्वांटिटेटिव्ह आणि क्वालिटेटिव्ह अशी दोन्ही प्रकारे आपल्याला ज्ञान होत असतं. म्हणजे मीठ कमी पडलं आहे, पण कमी पडलं आहे म्हणजे ते योग्य करण्यासाठी किती मीठ घालायला हवं आहे हेही आपण सांगू शकतो की अर्धा चमचा, एक चमचा, पाव चमचा की अगदी चिमूटभर, हेही कळतं. कारण त्याच्या ज्या सगळ्या रेंज आहे ना, की मीठ नसणं आणि मीठ असणं ह्याच्यामधल्या सगळ्या बारकावे, अगदी बारीक बारीक शेड्स आपल्याला कळत असतात चवीच्या. इतकी आपण सेन्सिटिव्ह होत, आपल्याला लक्षात येत नाही एरवी, पण इतकी आपली चवीचं ज्ञान हे सेन्सिटिव्ह आहे. कारण आपला ओरल म्युकोजा जो आहे, तोंडातली जी ओली त्वचा आहे, ती त्वचा प्रचंड सेन्सिटिव्ह आणि प्रचंड नर्व एंडिंग्सनी भरलेली आहे. सो तुम्ही जेव्हा होमिओपॅथिक गोळी त्या तोंडामध्ये ठेवता, चघळता, चावता, तेव्हा ते नर्व एंडिंग स्टिम्युलेट होतात आणि तिथून आपला जो व्हायटल फोर्स आहे, ज्याला आपण भारतीय तत्त्वज्ञानामध्ये आत्मा म्हणतो, त्या आत्म्यापर्यंत त्याचा इफेक्ट जातो आणि त्या आत्म्याचा जे काही इम्बॅलन्स झालेला असतो, आपल्या व्हायटल फोर्सचं चेतनाशक्ती जी आहे, आपली चैतन्यशक्ती, त्या चैतन्यशक्तीचा जो इम्बॅलन्स झालेला असतो तो इम्बॅलन्स भरून यायला मदत होते. या प्रकारे होमिओपॅथिक औषधांचं काम चालतं. त्यामुळे जिथे जिथे मी मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अगदी लहान बाळं असतील तर त्यांच्या कानशिलाच्या इथे किंवा जिथे आपण जिथे जिथे अत्तर लावतो तिथे जरी होमिओपॅथिक औषध लावलं तरीही त्याचा इफेक्ट होऊ शकतो, कारण पुन्हा तिथे तेच आहे, नर्व एंडिंग्ज आहेत, पल्स पॉईंट्स आहेत, तिथे औषध लावूनसुद्धा उपयोग होऊ शकतो. जे अनकॉन्शियस पेशंट्स असतात त्यांच्याही फक्त जिभेला किंवा ओठांना औषध लावलं तरी त्याचा उपयोग होत असतो. सो पोटातच जायला हवं असं काही नाही आहे. पण हेच कारण आहे की कांदा, लसूण, चहा, कॉफी यासारखे स्टिम्युलेटिंग पदार्थ किंवा कांदा लसूणपेक्षा सुद्धा ना गुटखा, मावा की ज्याला प्रचंड उग्र वास आहे असे पदार्थ किंवा उग्र चव आहे असे पदार्थ का खायचे नाहीत. आता ते पूर्णपणे खायचे नाहीत का, तर असं काही नाही, कारण आपल्याकडे आजकाल आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर कॉफी शॉपमध्ये जाणं, बरिस्ता किंवा स्टारबक्स किंवा अगदी गेला बाजार जवळचा जो काही कॅफे असतो तिथे जाऊन तासनतास कॉफी पीत त्या व्यक्तीबरोबर गप्पा मारत बसणं हा आजकाल खूप आवडीचा छंद आहे लोकांचा. तो मग असं होईल की अरे होमिओपॅथिक औषध घेतोय म्हणून मी माझ्या प्रिय व्यक्तीला भेटायचंच नाही का? <laughs> तर तसं काही नाही, तुम्ही उलट प्रिय व्यक्तीला जास्ती हेल्दी पद्धतीने भेटू शकता, कारण तुमचे आजार आम्ही बरे करतो आणि शिवाय तुम्हाला कॉफी प्यायला परवानगी पण देतो. कॉफी आणि कांदा लसूण मी माझ्या पेशंटसाठी गेले 25 वर्ष जे अवलंबलं आहे ते सांगतो. काही होमिओपॅथिक डॉक्टर्स असे आहेत की जे पूर्णपणे बंद करायला सांगतात, पण माझे सगळे पेशंट्स कॉफी आणि चहा, कॉफी, कांदा, लसूण हे सगळ्या गोष्टी खातात आणि तरी त्या खातात पितात आणि त्यांना तरी पण काही प्रॉब्लेम येत नाही. त्यांच्यावरच्या होमिओपॅथिक औषधाचा इफेक्ट तेवढाच चांगला येतो. तर मग हा काय विषय आहे? तर विषय असा आहे की तुम्ही कॉफी किंवा कांदा लसूण या सगळ्या गोष्टी अगदी इमिजिएटली घेऊ नका, म्हणजे काही त्याच्यामध्ये अंतर असू दे. चहा, कॉफी, कांदा, लसूण आणि होमिओपॅथिक औषध घेण्याची वेळ याच्यामध्ये किमान एक अर्ध्या तासाचं तरी अंतर किमान असायला हवं. पुढे बघू आपण म्हणजे काय. पण कॉफी प्यायला काही हरकत नाही, कारण साऊथ इंडियामध्ये प्रचंड कॉफी प्यायली जाते आणि तिथेसुद्धा होमिओपॅथीचे इनफॅक्ट खूप चांगले चांगले होमिओपॅथिक डॉक्टर्स जे आहेत भारतातले, त्यातले बरेचसे डॉक्टर्स हे केरळमधून पण येतात. केरळ, तमिळनाडू, चेन्नई असे साऊथ इंडियामध्ये खूपच प्रसिद्ध होमिओपॅथिक डॉक्टर्स आहेत आणि त्यांची खूप चांगली होमिओपॅथिक प्रॅक्टिस आहे. त्यामुळे तिथे तर सर्रास कॉफी प्यायली जाते, तिथे तर चहा कोणी फारसा कोणी पितच नाही, तरी पण तिथे गुण येतोच आहे होमिओपॅथिक औषधांना. सो कांदा, लसूण, चहा, कॉफी किंवा मी म्हटलं तसं गुटखा, मावा या पदार्थ का नाही खायचे थोडेसे अलीकडे पलीकडे. एक साधा तुमचा अनुभव सांगतो आणि त्याच्यावरून आपल्याला कळायला मदत होईल की हे नक्की का करायचं.
तुम्ही कोणाकडे जाता, तुम्हाला चहा दिला जातो आणि त्याच्याचबरोबर काहीतरी एखादी मिठाई दिली जाते. तुम्ही पहिलं काय खाल किंवा पहिलं काय प्याल? तुम्ही चहा पहिल्यांदा पिता, कारण तुम्हाला माहिती आहे की तुम्ही मिठाई खाल्लीत आणि त्याच्यानंतर जर तुम्ही चहा प्यालात तर तो तुम्हाला गोड लागत नाही, कारण मिठाईमुळे, त्याच्या मिठाईच्या गोडीमुळे, जी चहाच्या गोडीपेक्षा जास्त आहे, त्या मिठाईच्या गोडीमुळे तोंड ऑलरेडी त्याचे जे काही गोडीचे रिसेप्टर्स असतात, गोड या चवीचे रिसेप्टर्स आहेत आपल्या तोंडामध्ये, ते ऑलरेडी स्टिम्युलेट झालेले असतात. त्याच्यामुळे चहा त्यांना अजून स्टिम्युलेट करू शकत नाही. जसं आत्ता दिवस आहे, त्या दिवसामध्ये समजा मी बॅटरी लावली तर त्या बॅटरीचा प्रकाश सूर्याच्या प्रकाशापुढे दिसणारच नाही आपल्याला, कारण सूर्याचा प्रकाश एवढा मोठा आहे की त्याच्यापुढे बॅटरीचा प्रकाश दिसणार नाही. सो फायनली सगळं कुठे आहे तर नर्व एंडिंग्सवर आहे, त्याला स्टिम्युलेट करण्यावर आहे. सो ऑलरेडी समजा चहा, कॉफी, कांदा, लसूण, उग्र वास आणि उग्र चव असलेले पदार्थ जर आपण घेतले असतील तर तोंडातली जी त्वचा आहे त्यातले जे नर्व एंडिंग्स आहेत ते ऑलरेडी स्टिम्युलेटेड असतात आणि म्हणून मग आपण पुढचा जो डोस घेतो होमिओपॅथीचा त्या डोसचा इफेक्ट होत नाही, कारण त्याच्यापेक्षा स्ट्रॉंग असं स्टिम्युलेशन त्याला ऑलरेडी मिळालेलं आहे त्या भागाला. त्यामुळे ते पहिलं स्ट्रॉंग स्टिम्युलेशन जोपर्यंत तुमच्या त्या ह्याचा चव वास तुमच्या तोंडातून जात नाही तोपर्यंत थांबणं हे जास्त इष्ट आहे. मी समजा 4-5 दिवस होमिओपॅथिक औषध घेतोय, मी काही खाल्लं प्यायलं नाही, पण नेमका एका दिवशी स्ट्रॉंग कॉफी प्यायली तर त्या 4-5 दिवसांच्या होमिओपॅथिक औषधाचा इफेक्ट पूर्ण बट्ट्याबोळ, त्याच्यावर पूर्ण काय पाण्याचा बोळा फिरवल्यासारखं होईल का? तर असं काही नाही. तुम्ही 4-5 दिवस घेतलेलं औषध तेवढंच इफेक्टिव्ह राहतं, त्या डोसाचा इफेक्ट. तुम्ही नुकतेच जे काही डोस घेतलेले असतात त्या डोसचा इफेक्ट मात्र कमी होऊ शकतो किंवा पूर्णपणे नाहीसाही होऊ शकतो. त्यामुळे डोस घ्यायच्या आधी आणि नंतर एक अर्धा तास तरी किंवा त्याची चव आणि वास तोंडातून जाईपर्यंत जर आपण थांबलो तर ते जास्ती परिणामकारक होतं, तर तुम्हालाच तुम्ही घेत असलेल्या औषधाचा इफेक्ट जास्ती चांगला येईल. त्यामुळे पूर्णपणे बंद करण्याची तर काही मुळीच काही गरज नाही आणि माझ्या पेशंट्सनी ते सिद्ध केलं आहे की या सगळ्या गोष्टी घेऊनसुद्धा तुम्हाला होमिओपॅथिक औषधाचा गुण येऊ शकतो. फक्त काय करायला हवं तर थोडीशी गॅप ठेवा, अर्धा पाऊण तास, 1 तास अशी गॅप ठेवा आणि मग औषध घ्या. या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला खायच्या प्यायच्या असतील तर. शक्यतो जर मावा, तंबाखू, गुटखा, सिगरेट या गोष्टी घेत असाल तर मात्र मग पाळा आहे की होमिओपॅथिक औषध चालू असेपर्यंत या गोष्टी घेऊच नका, कारण होमिओपॅथिक औषधाच्या इफेक्टला त्या परिणाम काही करतील म्हणून नाही, पण त्या तुमच्या हेल्थवर कितीतरी परिणाम करता येत आहो, त्याच्यामुळे त्या न घेतलेल्या जास्ती बऱ्या, नाही का? असो, पण एवढं नक्की आहे की तुम्ही कांदा, लसूण, चहा, कॉफी या सगळ्या गोष्टी होमिओपॅथिक औषधांबरोबर घेऊ शकता. तुम्हाला जर असेच काही प्रश्न असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि थोडक्यात आम्ही त्या त्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करू. हा सुद्धा प्रश्न अर्चनाताई आहेत, त्यांनी पाठवला होता बाणेरहून आणि त्याच्यामुळे आपण त्या प्रश्नांना आपण आत्ता उत्तर देतो आहे. आणि त्याच्यामुळे असेच कॉमेंट घेऊन आम्हाला प्रश्न कळवा आणि त्या प्रश्नांची उत्तरं आपल्या homeo talks with doctor Amit या आपल्या सिरीजमध्ये पुढच्या व्हिडिओतून आम्हाला देता येतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असतील, आमचे बाकीचे व्हिडिओज जे पुष्पौषधींवर आहेत, होमिओपॅथीवर आहेत, वेगवेगळ्या गोष्टींवर आहेत, आपण रॅशनल सेल्फ सजेशन, थोडक्यात विवेकी स्वसंवाद ह्याच्यावर पण काही गायडेड मेडिटेशन व्हिडिओज टाकलेत. <clears throat> हे जे सगळे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर ते प्लीज लाईक करा, लोकांबरोबर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओबरोबर पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या प्रश्नावर, अशाच एका समजावर, गैरसमजावर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.